City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निवडणूक काळात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचा सन्मान. नियोजन पद्धतीने कामात कोणतेही व्यत्यय न आणता पारदर्शकपणे निवडणूक कार्यक्रम पार पडला. निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे. लोकसभा, विधानसभा या निवडणूक कामात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांनी निवडणूक काळात उत्कृष्टपणे काम करून पारदर्शकपणे निवडणूक पार पाडली. यात सेक्टर अधिकारी, बी एल ओ यांसह तपासणी पथक, पोलीस प्रशासन अधिकारी कर्मचारी यांनी निवडणूक कार्यक्रम झाल्यापासून ते मतदान प्रक्रियापर्यंत व मतमोजणीपर्यंत पूर्ण ताकदीने आपले काम चोख पद्धतीने केल्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, प्रांत अधिकारी मांडोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून कर्मचारी अधिकारी यांना उत्कृष्टपणे काम केल्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे यांच्यासह मान्यवरांनी कर्मचाऱ्यांच्या कामाचा गौरव केला व त्यांना शाबासकीची थाप दिली. या सत्कारातून कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढते व कामात उत्साह वाढतो व चोपडा मतदारसंघ तसा सेन्सिटिव्ह आहे, पण निवडणूक कार्यक्रम पार पाडण्यात महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाचे फार मदत मोलाची ठरली. यावेळी अधिकारी, कर्मचारी, पोलीस प्रशासन यांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर इकडे, सर सर इकडे,
श्रीमती गावरे.
मॅडम इकडे, मॅडम इकडे समोर, मॅडम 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 इकडे बघा समोर. सर इकडे, सर इकडे,
महसूल प्रशासनातील एल बी. यानंतर एकमेव प्लस माहिती ग्राम महसूल सेवक रिजवान तडवी.
मॅडम सर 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 दोन मिनिटं
त्यानंतर श्री निलेश पवार आप्पा, ग्राम महसूल अधिकारी नितीन मनोरे.
सर, दोन मिनिटं
ईव्हीएमच्या संदर्भात अनुभवी तलाठी तुमची टीम घ्या. श्री जितेंद्र, खूप खूप अभिनंदन सर. सहाय्यक पोलीस नवीनच.
इकडे मॅडम, मॅडम इकडे समोर.
नव्याने नियुक्त असलेले
सर इकडे, सर इकडे, सर
आदरणीय श्री
सर इकडे समोर, सर इकडे, सर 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 इकडे, सर
महसूल सेवक उत्तम काम सारथी तथा आमचे मित्र आदरणीय अतिशय कठीण काम कठीण परिस्थिती
सर इकडे समोर,
नवीन नियुक्त असलेले श्री दिलीप तडवी आहेत. स्टेशनरी आणि झेरॉक्सचा पुरवठा केला.
सर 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 इकडे दादा दादा इकडे
तर सर्वांचे आवडते सुधाकर संगणक परिचालक कोळी अप्पा ग्राम
सर इकडे, सर इकडे, सर
अतिशय उत्कृष्ट कामकाज केलेलं आहे,
सर इकडे समोर,
त्यांचाही आपण सत्कार करूया.
भाऊ सर
स्वीप ऍक्टिव्हिटी जी आपल्याकडे राबवली जाते, त्यानंतर मनुष्यबळ एक्सपेंडिचर ऑब्झर्वर यांना माहिती पुरवणारे आणि उत्कृष्ट काम सांभाळणारे.
इकडे समोर,
यानंतर
सर इकडे, सर
ग्राम महसूल सेवक मारेला ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि संदीप पाटील, डॉक्टर दिलीप गिरे, खूप खूप अभिनंदन. आदरणीय पूर्ण जिल्ह्यात नव्हे तर विभागात त्यांचे विकास सुरवाळे भाऊसाहेब आहे, सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांच्याबद्दल निवडणुकीत प्रत्येक कर्मचाऱ्याचा सहभाग हा मोलाचा असतो. आमचे महसूलचे शिपाई कर्मचारी निवडणुकात कुठलेही कामकाज आमचे राज सारथी वाहन
सर इकडे समोर,
त्यानंतर
समोर इकडे समोर,
अतिशय लक्ष्मण नावी शिपाई कर्मचारी त्यांनी सगळ्या वाहनांची व्यवस्था केली. एस एल पाटील भाऊसाहेब आले, संतोष कोळी आलेले आहेत का? श्री आलेले आमचे शिपाई कर्मचारी श्री संभाजी पाटील उदय धनगर मुख्यमंत्री युवा कार्य आहेत का?
दादा इकडे समोर,
श्री डी आर सेंगाने.
आहे. त्यानंतर डी वाय एस पी साहेब, तहसीलदार साहेब, सर्व उपस्थित इथे कर्मचारी बंधूंनो, ॲक्च्युली माझा संबंध लोकसभेपासून इथे आलेला आहे. लोकसभेला इथे आरो म्हणून होतो आणि लोकसभेला जेव्हा प्रथम आलो होतो ते जुन्या तहसीलला आपलं कार्यालय होतं, ते ती त्या कार्यालयामध्ये आपलं म्हणजे कामकाज चालायचं. हे पहिल्यांदा आल्यानंतर तर पहिलं तिथंच टेन्शन आलं होतं की एवढ्या छोट्या इमारतीमध्ये आपलं काम कसं चालणार. जसं जसं माहिती मिळाली की नवीन कार्यालय तयार झालेलं आहे, मग कलेक्टर सरांशी बोलून आधी पाठपुरावा करून याचे उद्घाटन करणे इथपासून तयारी चालू केलेली होती. लोकसभेला सुदैवाने आपल्याला टाईम पिरियड जास्त मिळाला होता, त्यामुळे आपण जे पण काही आता गॅप खूप मोठा होता. मागची पंचवार्षिक झाल्यानंतर लोकसभा हा जो गॅप होता हा बराच चार पाच पाच वर्षाचा गॅप असल्यामुळे आणि बऱ्याचशा काही नवीन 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 संकल्पना आलेल्या, बऱ्याचशा काही नवीन गोष्टी इंट्रोड्यूस झालेल्या, I T based किंवा इलेक्शन कमिशनचा सुद्धा जे जोर जो होता तो व्ही सी, त्याच्यानंतर नवीन नवीन ॲप्लिकेशन्स ते राबवणे, हा सर्व भाग असल्यामुळे त्यावेळेस आणि वेळ मिळाला, त्यामुळे जी काही यंत्रणा पहिल्यांदा टीम निवडल्या गेलेल्या आहेत, सर्वप्रथम जसं तहसीलदारांनी पण सांगितलं बोलताना की योग्य माणसं निवडा, हे प्रत्येक टीममधले लोक कोण आहे, मग तो कुठल्या कार्यालयातला आहे, कसं आहे, इथपासून मी तयारी चालू केली होती. जे सेक्टर नेमले, सेक्टरला मग किती जास्तीत जास्त आपण लोकसभेला खूप प्रशिक्षण दिलं सर्वांनाच, आणि त्याच वेळेस हे पण सांगितलं की शिपायापासून सर्वांना ईव्हीएमचं प्रशिक्षण द्या, जेणेकरून ऐनवेळेवर आपल्याला शिपायाला सुद्धा जवळ पाठवता येईल किंवा ज्या ज्या गावामध्ये शिपाई तुमचे तलाठी ते तर एक्सपर्ट असतातच आपले, ते जे नेमलेले असतील त्यांना तिथे ऐनवेळेवर पाठवून आपण त्यांच्याकडनं काम करून घेऊ. आणि या कारणाने लोकसभा तर व्यवस्थित झालीच, विधानसभा लगेच होती, टीम तयार होते, एक्सपिरियन्स होता, तरी पण विधानसभेला अडचणी दोन आल्यात मला. एक तर बराचसा स्टाफ बदलून गेला होता बऱ्या प्रमाणात आणि वेळ फार कमी होता. पहिल्यांदा जेव्हा मी आल्यानंतर विधानसभेला तिकडे आल्यानंतर सेक्टर्सची मिटिंग घेतली तर मला वाटतं तिथे पंधरा तरी सेक्टर्स बदललेले असतील आपले. आणि त्याच वेळेस मी तहसीलदार रावसाहेबांना सांगितलं होतं की हे नवीन लोक, बरं त्यात मी प्रत्येक तुम्हाला आठवत असेल मिटिंगमध्ये विचारत होतो की फर्स्ट टाइम कोण ड्युटी करतो, मग त्याला जास्तीत जास्त ट्रेन करणे, किंवा आताच काही मी सांगितलं काही एकदमच नवीन होते, दोन तीन महिने त्यांना झाले होते इथं म्हणजे शासकीय सेवेत रुजू होऊन, त्यांचं बॅकग्राऊंड त्यांचं एज्युकेशन पासून मी बघितलं की मग ते इंजिनियर्स आहेत हे कळल्यानंतर म्हटलं की ठीक आहे हे करू शकते, मग त्यांना जास्तीत जास्त ट्रेन केलं, बऱ्याच गोष्टी स्वतः बसून शिकवल्या आणि रिझल्ट सर्वांसमोरच आहे. म्हणजे चोपड्यामध्ये माझ्या म्हणजे इतरच्या माझ्याच नाही तर इतरांच्या सुद्धा सांगण्यानुसार सगळ्या टीम अतिशय चांगलं काम केलेलं आहे. प्रत्येक टीममध्ये प्रत्येक टीम मध्ये मी हेच बघत होतो की कोण चांगला आहे कोण नाही, आणि दररोज मग सकाळी बसल्यानंतर प्लॅनिंग असायची की कोण कोणत्या टीमचं काय काय काम चालू आहे. सकाळी एकदा आढावा, संध्याकाळी एकदा आढावा, परत त्या टीम प्रमुखाला किंवा ते टीम नसेल तर टीममध्ये जो कोणी हजर असतील त्या हजर असलेल्यांपैकी आज तुला हे हे काम करायचं होतं, याच्यातलं किती झालं आणि उद्या किती काम करायचं, काय काम करायचं. तर योगेशने सांगितलं की साहेब एक दिवस आधीच काही करायचे किंवा काय असेल असं त्याचा उद्देश असेल. परंतु बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात की ऐनवेळ जर का तुम्ही करायला गेला तर मग ती ऐनवेळ खूप मोठी धावपळ होते आणि गोंधळ उडतो मग अशा वेळेस. उदाहरणार्थ जर का मी सांगतो तर आपण जे वाटप R C B C centre वगैरे होते, तर रात्री अकरा साडे अकरा वाजता जाऊन तिथले ते बॅनर्स कसे लावले तिथपासूनच बघत होतो पोस्ट, म्हणजे ते तुम्ही हाईट व्यवस्थित आहे का नाही, मग ते पहिल्या वेळेस ते बदलवले. हा छोटा, कारण ते जर का दुसऱ्या दिवशी सकाळी आले असते तर लोकांना ते दिसलंच नसतं, मग गोंधळ उडाला असता आणि मग पंचायत झाली असते सगळीकडे. तर ह्या अशा छोट्या छोट्या मायन्यूट आपण जे हे केलं प्लॅनिंग आणि त्याचा योग्य आढावा आणि योग्य ठिकाणी योग्य ती माणसं आपण जी ठेवली होती, त्यामुळे खरोखरच तुमच्या सर्वांच्या मदतीने लोकसभा आणि तसंच विधानसभा सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या आपण पार पाडली. ही निवडणूक पार पाडत असताना पोलीस विभागाने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. घोलप साहेबांनी विशेषतः विधानसभेच्या वेळेस आमच्या मीटिंग होऊन म्हणजे छोट्या छोट्या चर्चा करून साहेब असं पाहिजे तसं पाहिजे हे करायचं ते करायचं, आणि त्याप्रमाणे अतिशय योग्यरित्या त्यांनी चोख बंदोबस्त ठेवला आणि सर्व गोष्टींची पूर्तता करून चांगल्या प्रकारे इलेक्शन केलं. त्यात आपण गुजराती आहे, मला मी त्यांना बरंच ओरडत होतो, पण चांगलं काम केलं त्यांनी.
एकशे ऐंशी किलोमीटरला तुमचा लंगडा आंबा, आजही तशीच परिस्थिती असेल, शॅडो एरियातच असतील, कारण रिझर्व्ह फॉरेस्ट मध्ये. आणि आंबा पाणीचं मतदान दोन वाजता संपून ती लोक खाली येत असतात, हे पण सगळ्यांना माहीत असेल. ते टीमवर गेल्यावर बोकड्या पण मारला जातो, हे पण माहीत असेल. आणि व्यवस्थित स्वागत होतं तुमचं. आणि त्यावेळी एकशे साठ मतदार होते, एकशे बावीस तेवीस मतदान व्हायचं आणि झालं का ते लोक सांगायचे साहेब बंद करा, म्हणजे खाली येऊन यावलला थांबायचे आणि मग ते आणायचे. ही सगळी प्रक्रिया दोन हजार आठला मी या ठिकाणी केलेली आहे. ही निवडणूक थोडी वेगळ्या परिस्थितीमध्ये होती. आतापर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या त्या वेगळ्या झाल्या आणि प्लस लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आणि गेल्या पाच वर्षामध्ये राज्यामध्ये जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली, त्यातही विशेषतः गेल्या अडीच वर्षामध्ये ती पाहता फार घासून निवडणूक होईल, बरेच लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम होतील असं आपल्या सगळ्यांना वाटलं होतं. आणि सुरुवातीला खरोखर अत्यंत टेन्शनमध्ये सर्वच लोक होते, तर ते राजकीय पक्ष पण सगळे टेन्शनमध्ये होते, काय होईल. आणि काउंटिंग नंतर सगळं वेगळंच झालं. आणि काउंटिंग नंतर झाल्यानंतर समाज आपल्याकडे फार साशंक नजरेने पाहायला लागला.
मला नजरा बघा आजूबाजूच्या लोकांची, चांगले ईव्हीएम मध्ये काहीतरी या लोकांनी गडबड. हा एक आता वेगळा विषय सुरू झालेला आहे. आणि मी जेव्हा ट्रेनिंग घेतलं त्यावेळी लोकांना हेच सांगत होतो की बाबांनो, निवडणारे निवडून येतात, पडणारे पडतात, हे सगळं प्रक्रिया आहे, प्रक्रियेचा भाग आहे, निवडणूक होत असते. कुणाचे दोन तासात काउंटिंग संपेल, कुणाचे सहा तासात संपेल, कुणाच्या दहा वाजता पेट्या जमा होतील, कुणाच्या दीड वाजता जमा होतील, पण ते जमा होतात, इलेक्शन होत राहतं, ऍटलिस्ट महाराष्ट्रात तरी, बरोबर. परंतु या सगळ्याचा जो काही सार आहे तो सार एकच आहे की तुम्ही कळवलेले आकडे आणि मोजलेले आकडे याच्यात तफावत होता कामा नये. लोकसभेला पण जी ओरड झालेली होती, लोकसभेनंतर जे काही हरियाणाची निवडणूक झाली त्यावेळी सुद्धा जी काही ओरड झालेली होती ती की रात्रीनंतर मतं वाढले कशी, प्रक्रिया सगळ्यांना माहीत असते, माहीत नसते असं काही नाही, परंतु वेळ घेऊन पेडगावला जाणं जे म्हणतात ते आपल्याला अनुभवायला मिळतं. आणि दुसरा प्रकार असा आहे, आपला डीएनए असा आहे, आपण दोष कधीच स्वतःवर घेत नाही. म्हणजे लहान पोरगं पळत आलं आणि पडलं तर आईबाप कधीच म्हणत नाही की तू चुकला, तर ते उंदीर मामा आडवा गेला, जमीन खालीवर त्याला मारते. लहानपणापासून हे शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे पडलेला कधीच म्हणत नाही मी मतदारांपर्यंत जायला कमी पडलो तर ईव्हीएमला दोष दिला. ही वस्तुस्थिती आहे. परंतु हे होत असताना ते हँडल करणारे आपण आहे, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर हे आहे. समाजाच्या दृष्टीने जे काही निर्माण होतं चित्र ते ईव्हीएम मध्ये गडबड केलं, आणि ही गडबड केल्यासाठी मग ते दाखवतात तुम्ही आकडे तर तिथं दोनशे बाराच कळवले होते, पण त्याच्यात दोनशे चौदा निघाले. आणि ही गडबड लोकसभेला बऱ्याच ठिकाणी झाली, म्हणून या जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी डिसिजन घेऊन टाकला की ईडीसी नकोच. तर ते ईडीसी मुळे भरताना लोकांनी चुका केल्या होत्या, पण तो रोगापेक्षा इलाज भयंकर झाला. कुठे पोस्टलची टीम? म्हणजे तुम्ही तर कन्फ्युज होते, त्याच्यापेक्षा ती इम्प्लिमेंट करणारे जास्त कन्फ्युज होते. आणि ते बीएलओच्या अजूनही शिवाय ऐकायला मिळतात, तुम्हाला ऐकायला येत नसतं. आम्हाला मतदानाचा हक्क डावललाय का? बरोबर. पण ठीक आहे, असं सगळं होत होत काही का होईना हे इलेक्शन पार पडलेले आहे. निवडणुकीचं मी एका वाक्यातच वर्णन करत असतो ऑलवेज, निवडणूक is nothing but a donkey work. Election is nothing but a donkey work, but it has to be done in systematic manner.
तिथं डोकं चालवणारा एकच लागतो, बाकीच्यांनी कळत असेल तरी डोकं बाजूला ठेवायचं असतं, तरच ती निवडणूक ही पार पडत असते. नाही तर खालचा म्हणत असला रिटर्निंग ऑफिसरला काय कळतं रे, मलाच कळतं की झाला तमाशा. त्याचा चालक एकच लागतो आणि तो एक असला तर निवडणूक व्यवस्थित चालते. मी ट्रेनिंगमध्ये सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना एक सांगितलं होतं, घाबरायचं नाही, शांततेत पार पाडायचं. मॉक पोल होऊन मतदान सुरू व्हायला थोडा जरी वेळ झाला, पाच दहा मिनिटं, घाबरू नका, काही फरक पडत नाही. व्यवस्थित तुम्ही मॉकपोल डाटा क्लिअर करा, व्यवस्थित मॉकपोल सर्टिफिकेट भरा, व्यवस्थित त्या स्लिप बाहेर काढा आणि व्यवस्थित त्या स्लिप शिक्का मारून काळ्या पाकिटात घाला, चिकटवा, स्विच ऑफ करा. त्याच्या आधी व्हीव्हीपॅटचा मागचा नॉब आडवा करा, स्विच ऑफ करा, व्यवस्थित सेटिंग सिलिंग करा, चालू करा, परत एकदा टोटल दाबा, झिरो आला ओके, नाही आला परत सी आर सी करा, थोडा वेळ लागला तरी चालेल. त्यांना एक मी थोडं आपण काय शायर म्हणा काय म्हणा, त्यांना एक सांगितलं होतं, एक गोष्ट लक्षात ठेवा की सुरुवात तुमची असते मतदानाची. तर त्यावेळी जीवनात मी वावरलो असा बावरलो कधीच नाही, एकदाच बावरलो सावरलो परत कधीच नाही. ही तशीच प्रक्रिया आहे. निवडणुकीमध्ये जर तुम्ही सुरुवातीलाच बावरले तर तुमचा पूर्ण दिवस खराब होतो आणि तुमच्या बॅक ऑफ the mind हे होत राहतं आणि तुम्ही चुका करता. एवढा जर कॉन्फिडन्स दिला तर निश्चितच निवडणूक ही पार पडते. मला आता सगळ्यांच्या तुमच्या भाषणामधून हे समजलं की व्यवस्थित तुम्हाला गायडन्स देऊन कॉन्फिडन्स दिल्यामुळे ही निवडणूक प्रक्रिया तुमची फार व्यवस्थित पार पडली. आता साहेब म्हटले की मी दोन महिने दोन महिने आधी आलो होतो. साहेब माझी तर अवस्था फार वाईट होती, मी दोनच दिवस आधी आलो आणि मी अवकाळी आलो आणि आलो चौदाला ते हारतुरे घेतच होतो तो दुसऱ्या दिवशी व्ही सी लागली, आपल्या व्ही सी म्हणतो प्रेस लागली आणि मी कलेक्टर साहेबांना चार दिवसांनी भेटायला गेलो. म्हणजे अशी परिस्थिती होती. परंतु निवडणूक ही झाली, निवडणूक ही होत असते. तुम्ही फक्त किती कॉन्फिडेंटली ती हँडल करता एवढं बघायचं आहे.
आमचे पोलीस विभागाचे सर्व सहकारी, साधारण दोन महिन्यापूर्वी मी या ठिकाणी चार्ज घेतला होता आणि अगोदरच्या डी वाय एस पीने जे काही ब्रिफिंग केलं होतं मला, त्याच ह्याच्यावर आम्हाला पुढं हे इलेक्शन पार पाडायचं होतं. मी या भागात उत्तर महाराष्ट्रामध्ये कधीच नोकरी केलेली नव्हती. पूर्ण जी नोकरी होती ती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी केलेली होती. आणि एकतर भाग नवीन आणि त्याच्यामध्ये इलेक्शन्स, ते पण विधानसभेचे इलेक्शन्स.
मोठं दिव्य होतं. पण एक आहे की आपण आपलं जर कर्तव्य करत राहिलं आणि कर्तव्याशी जर आपण प्रामाणिक राहिलो तर कुठली अडचण येत नाही. तसं पाहिलं तर पोलीस विभागाला इलेक्शनमध्ये लॉ अँड ऑर्डरची एक मोठी जबाबदारी सोडली तर बाकी फारशी विशेष तुमच्या एवढी जबाबदारी आमच्याकडे नसते. तुमची खूप, आम्ही आता बरेच इलेक्शन्स केलेले आहे. इलेक्शनमध्ये महसूल विभागाची अत्यंत मोठी जबाबदारी आहे. आम्हाला कधी कधी तुमच्याकडे बघून आम्हाला कसं तरी क्यू यायची की बाबा हे लोक कसं करतात, कारण आम्हाला सवय असते. हां, आम्हाला चोवीस तास काम करायची आम्हाला सवय असते, तुम्हाला नसते. तुम्हाला सुट्ट्या अकरा ते पाच वगैरे ह्या गोष्टी तुमचं बऱ्यापैकी रुटीन ते व्यवस्थित पाळलं जातं. पण या काळामध्ये हे सगळं तुमचं विस्कळीत होतं आणि रात्रंदिवस तुम्हाला काम करावं लागतं. आणि खरोखर लोक पण अतिशय मन लावून काम करत होते. एक असतं की स्वतः काम करणं वेगळं आणि टीमकडून काम करून घेणं वेगळं. तर हे जे पाटोळे साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, ह्या लोकांचं मी बघत होतो जवळून की स्वतः माणूस चोवीस तास काम करू शकेल, पण जी टीम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, वेगवेगळ्या स्वभावाचे लोक असतात, काही ट्रेन असतात, काही अनट्रेन असतात. तर या लोकांकडून सगळ्याकडून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम करून घेतलं आणि खरोखर हे चोपडा विधानसभेची जी टीम होती ती खरोखर कौतुकास्पद होती.
आदरणीय मुंडावर साहेब जे आपल्या तालुक्याला प्रथमच भेट दिली त्यांनी आणि कार्यक्रमाचं प्रोजेक्ट देखील आनंदाचं आहे. चंद्राच्या साक्षीनं साहेब शेवटी गाणं म्हणणारच आहे त्या संदर्भात. मला तसं काही कला अवगत नाही, परंतु आपण स्वतः अध्यक्ष सर, अधिकारी आणि सर्व माझी टीम. खरं तर पाडोसाहेबांची संकल्पना होती की आपल्याला इलेक्शन संपलं की आपल्याला हप्त्यापर्यंत आपल्याला असा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे, परंतु मध्ये काही अडचणी आल्या, अधिकाऱ्यांच्या रजा वगैरे होत्या, त्यामुळे कार्यक्रम लांबला. अजून लांबला असता कदाचित आपल्याला झेडपी झाल्यावर कार्यक्रम घ्यावा लागला असता, त्यामुळे आपण हा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. खरं तर सोनवणे सर जेवढं बोलतात तेवढंच मी बोलू शकतो, पण मात्र आपल्याला जेवणाची गडबड असेल. मी पण देखील भरपूर निवडणुका घेतलेल्या आहेत. ई व्ही एम आल्यापासून सध्या दोन हजार चारपासून या निवडणुकीमध्ये मी सहभागी आहे. माझे स्वतःचे काही कन्सेप्ट असतात ते मी आवर्जून राबवतो, म्हणजे राबवतोच. सर मी पहिल्या ट्रेनिंगपासून किंवा सेकंड ट्रेनिंगला चेअरला स्टिकर लावतो टीमची, जेणेकरून त्यांचा आधीच परिचय व्हावा, नाही तर दिवसभर ते बागडत बसतात आणि सापडत नाही. आणि इव्हन मतदान सुरू झाल्यानंतर पहिला वगैरे गेल्यानंतर मी सगळ्यांना ट्रेन केलं होतं की टोटल बटन दाबलं पाहिजे. तसं देखील ते फारसं लोक करत नाही, त्यामुळे आमच्याकडे एक मतदान केंद्रावरती आम्हाला सी आर सी झाल्यामुळे आम्हाला ती मतमोजणी करता आले नाही. इव्हन सेटिंग सेटिंगमध्ये आपण ती पेनची गाडी वापरतो आपण, तिथे ती मतपत्रिका प्रॉपर लागली की नाही, असे काही माझे नवीन नवीन शोध आहेत त्याच्यामध्ये, त्या सगळ्या देखील खूप फायदा झाला. परंतु इथे अनुभव थोडा वेगळा होता की हे सगळं जरी मशीन मतदारांची असतात संकल्पना, इथे मात्र डोंगराळी जो काही भाग आहे, पहाडी जो इलाका आहे, त्या निमित्तानं आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, आदरणीय एस पी महोदय, म्हणजे इलेक्शन राहिली बाजूला, आढावा होता आमचा असाच होता की बंदुका किती पकडल्या, गांजा किती पकडला, गांजा पकडला किती किलोमीटर चालत गेले आणि एवढं चालून पण काही सापडलं कसं काही नाही. तर ते देखील मोठं दिव्य होतं. घोलप साहेब देखील नवीनच होते, त्यांना देखील यातलं सगळं जावं लागलं. सरते शेवटी थोडा गांजा, थोड्या बंदुका आणि खूप सारे पैसे आम्ही पकडले, ते देखील आम्हाला नंतर ते परत करायची वेळ आली. काही इन्कम टॅक्सला गेले ते असो, परंतु ह्या निवडणुकीत मला त्या काही गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या. रनर असते, फॉरेस्टचं ते नवीन काही गाडी असते, त्या गाडीमध्ये बसून आपल्याला माणसं रवाना करावं लागतात, ते देखील शिकायला मिळालं. बरेचसे कर्मचारी नवीन होते. मी बऱ्याच लोकांना सांगतो की फक्त आपल्याला नगर माणूस पाहिजे, पन्नास कर्मचारी पन्नास पाहिजे आपल्याला, भले शिपाई असो, कोतवाल असो किंवा बाहेरचे आपण आहेत केलेले खाजगी माणसं असो, त्यांना आपण काम करू शकतो. त्यांना फक्त आपला विश्वास पाहिजे की आपला जो काही सांगणारा अधिकारी त्याला पूर्ण नॉलेज आहे, त्याला पूर्ण अनुभव आहे, त्यांना आपण ते सगळं पार करू शकतो. या ठिकाणी देखील लोकसभा, विधानसभा, मध्याकाळ आढावा स्पेशल ग्रामपंचायत निवडणूक झाली. माझा पहिला अनुभव होता की तीन विभाग वापरले होते, त्याच्यामुळे तो देखील आम्हाला जरा जिकरीचा अनुभव होता, तो देखील आम्ही विनासायास पार पडला. येणारी जिल्हा परिषद किंवा नगरपालिका कशी असेल पुन्हा ठाऊक, मात्र एवढं मात्र खात्री झाली की माझी टीम भक्कम आहे, माझी टीम अनुभव आहे, आम्हाला कुठे अडचण येणार नाही. आणि जरी मॅडम म्हटले की आपला तालुका खूप सेन्सिटिव्ह आहे, तसं काही सेन्सिटिव्ह नसतं ते, आपण भक्कम असलं तर काय पुढे अडचण येणार नाही. आपण या देखील मात करूया. विशेष कौतुक युवा प्रशिक्षणार्थींचं की त्यांनी देखील सहा महिने ट्रेनिंग होतं, त्यांनी ट्रेनिंग सहा महिन्यात ट्रेनिंग करून घेतलं, ते सगळं शिकून घेतलं त्यांनी. सर आपली जे काही युवा प्रशिक्षणार्थी आहे आता थर्माकोल टाकतात, म्हणजे त्याचं देखील मला विशेष कौतुक आहे की त्यांना ते शिकायची इच्छा आहे. इलेक्शन होत राहील, संजय गांधी पुरवठा देखील होत राहील, मात्र जमिनीचा जिथे मुद्दा आहे, सातबारा आहे, त्या ठिकाणी देखील आपण त्यांना ते ट्रेन करतो. त्या संपूर्ण कालावधीमध्ये पडवळ साहेब मला देखील कायम सांगायचे, तुम्ही अजून चांगले मतं शोधा, अजून चांगले मतं शोधा. सगळ्यात शेवटी मला ते सापडले आणि ती निवडणूक व्यवस्थित पार पडली. आणि खरं तर पडवळ साहेबांना देखील इथे मला काय म्हणता येईल आभार व्यक्त करायचे, कारण असे आभार भेटणं फार म्हणजे काय म्हणता येईल नशिबानं असतं. तर बरेचसे आभार असतात की ते तुम्हाला देऊन उभे ठेवतात, संध्याकाळी काय सांगायचं नक्की नसतं आणि संध्याकाळ झाली की तुम्ही काय केलं मग पुन्हा प्रति प्रश्न असतो की तुम्ही काहीच केलं नाही. तर आपलं ट्रेनिंग सर खूप चांगलं जुळालं. डीवायएसपी साहेब होते, त्यांचे सगळे पी I देखील ऑफिसर होते की आपलं जे काही दिवसभर आपण टास्क करून घ्यायचो, दहा किंवा बारा टास्क आपण संध्याकाळी संध्याकाळची पूर्ण पार पाडायचो. जिल्हाधिकारी महोदयांना आपली खूप काळजी असायची की तुमचं कसं होईल, मात्र आपण त्यांना देखील कॉन्फिडन्स दिला की सर आपण बिलकुल काळजी करू नका, आम्ही अनुभवी आहात आणि आम्ही तुम्ही सांगा ते काम, तुम्ही सांगाल ते प्रत्येक किंवा तुम्ही सांगा ते वेळेत आम्ही ते पूर्ण करून घेऊन जाऊ. माझे सहकारी.
माननीय निवडणूक निर्णय अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, डी वाय एस पी साहेब, सगळ्यांनी आम्हाला आज आमच्या खूप मेहनतीचं फळ म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला व आम्हाला कौतुकाची थाप, जसं की कुलकर्णी साहेब म्हणाले, त्याच्यासाठी आम्हाला आमंत्रित केले, या यासाठी खूप धन्यवाद साहेब. आम्हाला आता प्रशासन मला प्रशासनात जॉईन होऊन खूप कमी महिने झाले आहेत. आम्ही खूप नवीन आहोत या सगळ्या गोष्टींना आणि हे आम माझं पहिलंच मतदान आणि निवडणूक होती. पण गजेंद्र पाटोळे साहेबांनी खरंच आमच्यावर खूप मोठा विश्वास ठेवला आणि आम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या कामात इन्व्हॉल्व करून आमच्याकडून सगळे कामं करून घेतली, म्हणून त्यांचे खूप खूप आभार. Thank you.
मंडप डेकोरेटरचं अतिशय उत्तम कामकाज गिरीश भाऊंनी केलेलं आहे. सहभाग घेतात श्री संभाजी पाटील शिपाई कर्मचारी यांनी कोस्टल गार्डनला अतिशय उत्तम काम केले.
विधानसभा दोन हजार चोवीस ला आज चोपडा ऋणनिर्देश सोहळ्यासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, सर्व गुणगौरव, चांगले काम केलेले अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी. सरांना सांगितलं, मी स्वतः फोन केला माझ्या मित्रांनी, ग्रामसेवकांनी, थोरात साहेबांना की बुवा आज गुरुवार आहे, गुरुवारी कार्यक्रम ठेवायला नको होता, शुक्रवारी ठेवायला पाहिजे होता. <laughs> ठीक आहे, असो. कुठलंही काम करत असताना जी जबाबदारी दिलेली असते माणसाने, ज्या प्रशासनाने आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यात मार्गदर्शक हा देखील महत्त्वाचा असतो. आपल्याला जे काही मार्गदर्शन आदरणीय निवडणूक निर्णय अधिकारी पाटोळे साहेब, आदरणीय थोरात साहेब यांनी जे केलं त्याच्यावरच आपण कामकाज करू शकलो. अतिशय सखोल मार्गदर्शनमुळे ही निवडणूक प्रक्रिया पार पडली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो.
कारण निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना आम्ही आतापर्यंत ग्रामपंचायत असतील, विधानसभा, लोकसभा या सर्व प्रक्रिया पार पडल्या आहेत, परंतु मार्गदर्शक अतिशय चांगला असला पाहिजे. मार्गदर्शक चांगला असला तर निवडणूक प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीने आपण पार पाडत असतो. मी सर्वांचे सरांनी गुणगौरव केला त्याबद्दल सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.